ज्ञानेश्वर म्हात्रे.
पहिल्यांदा मी आपलं अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने एक शिक्षक वरिष्ठ सभागृहाच्या उच्च पदावर बसला तेव्हा आमच्या सगळ्या शिक्षकांना आनंदच आहे. पुनश्च एकदा अभिनंदन करून आज पुरवण्या मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. राज्य शासनाने 35,000 कोटी रुपयाच्या पुरवठ्या मागण्या मंजूर केल्या आहेत. त्यामध्ये शालेय शिक्षण विभाग बाब क्रमांक 57 पान क्रमांक 38 शासनाने जवळजवळ मागच्या वर्षी 1160 कोटी रुपयाचं अनुदान टप्पा अनुदान दिलं होतं आणि याही वर्षी 960 कोटी रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं आहे. मात्र पुरवणीमध्ये जर समावेश नाही आहे तर त्याचा समावेश करून ते अनुदान मिळावं. शेवटच्या वर्गाची पटसंख्या असले जे शाळा राहिलेल्या आहेत त्यांनाही अनुदान मिळावं. त्याचबरोबर माध्यमिक शाळेतील आणि उच्च माध्यमिक शाळेतील अर्धवेळ शिक्षकांना पूर्णवेळ उन्नयन करून त्यांना सेवा संरक्षण देऊन त्यांना अनुदान मिळावं. समग्र शिक्षा अभियानातील.